परळी नगरपालिकेचं मतदान अगदी काही तासावर येऊन ठेपलेलं आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणी चर्चा करण्यासाठी महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पद्मश्री ताई या ठिकाणी अगदी काही तासावरच मतदान होणार आहे. काय सांगाल, अगदी अटीतटीची निवडणूक ही पाहायला मिळते.
काही तासावर मतदान आलेले आहे. अटीतटीची निवडणूक तुम्ही म्हणतायत, पण मला तर तसं वातावरण कुठंच दिसत नाही आहे. आपले आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजाताई साहेब हे दोघं एकत्र आलेले आहेत. महायुतीची वज्रमुठ इथे तयार झालेली आहे आणि सर्वांना माहिती आहे की ताईसाहेब आणि साहेब दोघं एकत्र आल्यानंतर परळीचा हा विकास आणि फक्त विकासच होणार आहे आणि त्यामुळे महायुतीचा जो विजय आहे तो निश्चितपणे होणार आहे.
पूर्ण खात्री आहे आपल्याला?
हो, पूर्ण खात्री आहे.
या ठिकाणी आपल्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं की पूर्ण महायुतीचे जे उमेदवार असाल, आपण स्वतः असाल, तर आपण विकासावर मत मागतायत, पण विरोधक कुठंतरी विकास झालाच नाही, बरेच काम अर्धवट आहेत असा आपल्यावर आरोप करतायत.
हे बघा, ते काय म्हणतायत त्याच्याकडे मी अजिबात लक्ष दिलेले नाही आहे. आम्हाला खूप कमी काळ भेटलेला आहे प्रचारासाठी, आमच्या मतदार माता भगिनींशी भेटण्यासाठी, मतदार राजांना भेटण्यासाठी. त्यामुळे आम्ही ह्या बाकीच्या त्यांच्या गोष्टीकडे बिलकुल लक्ष दिलेलं नाही आहे. आम्ही फक्त आमचा विकासाचा मुद्दा घेऊन आमच्या जनतेसोबत भेटीगाठी घेत आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेत आहोत, त्यांचे मत विचारात घेत आहोत. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की सगळ्यांच्या मनामध्ये अत्यंत आनंद आहे की परळीमध्ये आता विकासाचं सुवर्णकाळ सुरू होणार आहे म्हणून.
आपल्यासोबत या ठिकाणी बाजीराव भैया देखील आहेत. भैया, या ठिकाणी जर सध्या पाहायला गेलं तर बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा या ठिकाणी तळ टोकून परळीमध्ये आहेत आणि या ठिकाणी त्यांनी डोअर टू डोअर प्रचार केलेला आहे. तुम्ही कसं पाहता?
गेल्या 15 दिवसापासून आपल्या बीड जिल्ह्याचे खासदार इथं प्रचारासाठी आलेत त्यांच्या उमेदवाराच्या, पण आमचे हे बीडचे खासदार कधी आमच्या परळीच्या कुठल्याच संकटात आले नाहीत आणि एक रुपयाचा निधीसुद्धा त्यांनी आमच्या परळीकरांसाठी दिलेला नाही आहे. त्यामुळं त्यांचं हे थांबणं, त्यांचं फक्त ते त्यांच्या पक्षासाठी निष्ठा ठरू शकते, पण ही फक्त वाऱ्यावरची वरातच ठरली जाणार आहे, कारण त्याचा काही परिणाम परळीकरांना होणार नाही. बजरंग बाप्पा काय बोलतात ह्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. परळीकर जनतेला काय वाटतं हे ह्याच्याशी आमचं घेणं देणं आहे.
रात्री जर पाहिले तर या ठिकाणी सभा झाली आणि त्या सभेतून या ठिकाणी वेगवेगळे आरोप आपल्यावर करण्यात आलेले आहेत, तर या ठिकाणी तुम्ही कसं पाहता? कारण आपण या ठिकाणी आतापर्यंत परळीसाठी विकासच पाहिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील एक विकासाचं विजन घेऊनच आपण या ठिकाणी जनतेसमोर
नक्कीच तुम्ही अनुभवलं असेल की या निवडणूक प्रक्रियेमध्ये मी कधीच टीका केली नाही, कारण टीका करून मतं मिळतात ह्याच्यावर माझा विश्वास नाही. मी एक लोकशाही मानणारा व्यक्ती आहे. आपण सकारात्मक विजन ठेवून परळीची ब्ल्यू प्रिंट आणि हे दोन जे दिग्गज नेते आहेत, धनंजयजी मुंडे साहेब, पंकजाताई, ह्या दोन दिग्गज नेत्यांच्या नेतृत्वामध्ये परळीचा ऐतिहासिक विकास होणार आहे हे आम्हाला विश्वास आहे, परळीकरांना विश्वास आहे. आणि जो आलेख आहे आमचा विकासाचा तो वाढत आहे. गेल्या 10 वर्षात 15 वर्षात जो परळीचा विकास झाला आहे अभूतपूर्व झाला, हे परळीकरांनासुद्धा माहिती आहे.
या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव आहे. निवडणुका म्हटलं की लोकशाहीचा उत्सव आहे आणि या ठिकाणी ही निवडणूक सध्या जनतेनं हातात घेतलेली आहे. तर यामध्ये एक अभूतपूर्व एक ऐतिहासिक या ठिकाणी निकाल देखील लागणार आहे.
नक्कीच.
तर काय आपण कसं पाहता याकडे?
जेव्हा आपण आता मी ह्याच गावचा परळीचाच, मी जेव्हा प्रत्येक प्रभागात प्रत्येक मतदारांना भेटतोय, हजारो मला लोक फोन दूरध्वनीवरून शुभेच्छा देत आहेत, मला व्हॉट्सअपवर देत आहेत, मला भेटेल तिथे, मग ते सगळ्या स्तरातील असतील सगळे, तर हे एकही माणूस असा मला भेटला नाही की वेगळं काही बोलले. प्रत्येकजण मला आशीर्वाद देत आहेत परळीकर आणि निश्चित मोठा ऐतिहासिक विजय होणार आहे महायुतीचा आमचा सगळ्यांना 100% खात्री आहे.
पूर्ण खात्री आहे? किती मतांना सीट लागेल?
नाही, हे आता ही किती मतांनी ही थोडी अपरिपक्वता ठरत असते, पण निश्चित मोठा होईल, निश्चित अभूतपूर्व होईल, विक्रमी होईल, याच्यात शंका नाही.
या ठिकाणी आज न्यूज महाराष्ट्र वन चॅनलच्या माध्यमातून पूर्ण मतदार बांधवांना, परळीकरांना काय आव्हान असेल?
आपण आता लवकर उद्या मतदान आहे, 7 वाजता 7:30 पासून 5:30पर्यंत उद्याचा वेळ आहे, तर सर्वांनी लवकर मतदानाला यावं आणि आपलं लोकशाहीमधलं जे पवित्र कार्य आहे ते आपण करावं आणि जास्तीत जास्त मतांची टक्केवारी वाढवावी, कारण लोकशाहीमध्ये बहुसंख्येनं जे मतदान होतं ते नक्कीच विकासासाठी होतं, ही आमची धारणा आहे आणि परळीकर करतील हा विश्वास आहे.
आणखी काही या ठिकाणी सहकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगायचं, परळीमध्ये या ठिकाणी प्रत्येकाला उत्साह आहे आणि या निवडणुकीमध्ये या ठिकाणी एक आगळी वेगळी आणि प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून पाहिलं जातं आहे.
आत्ता आपल्यासमोर आदरणीय भैयांनी जी भूमिका या ठिकाणी मांडली गेलेली आहे त्याला आमचं 100% समर्थन आहे. स्वर्गीय माणिक बाजीराव धर्माधिकारी यांचा एक समृद्ध वारसा लाभलेलं हे कुटुंब आहे. स्वतः बाजीराव धर्माधिकारी हे भीम महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या माध्यमातून संपूर्ण समाजामध्ये जाण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळं लोकांना उलट जास्त उत्सुकता आहे. उद्या लोक स्वतः स्वयंस्फूर्तीनं बाहेर पडतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मतदान देऊन विक्रमी पद्धतीने ते निवडून आणतील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो.
तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी जातीपातीचं राजकारण सोडून विकासाच्या मुद्द्यावर हे निवडणूक महायुती लढवत आहे आणि माजी नगराध्यक्ष भैया धर्माधिकारी साहेब यांचं कार्यकाल अतिशय चांगला राहिलेला आहे आणि परळीकरांनी हे त्यांचं काम पाहिलेलं आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर हा महायुतीचा विजय निश्चित होणार आहे आणि हे ऐतिहासिक विजय असणार आहे, एवढंच सांगतो. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला मतदान करण्याचा हक्काधिकार दिलेला आहे ते आपण सगळं उद्याच्याला आपण हक्काधिकार बजावणार आहोत. आणि सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण लक्षपूर्वक मतदान करावं आणि सर्वांनी मतदान करावं, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहेत आणि निश्चित या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या प्रकारे जनतेचा प्रतिसाद आहे आणि निश्चित चांगल्या पद्धतीनं ते या ठिकाणी जनतेच्या प्रतिसादातून विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel. धन्यवाद.